नमस्कार मित्रांनो, आई कुठे काय करते मालिकेत संजनाच्या भूमिकेतून प्रेक्षकांचं मन जिंकणारी अभिनेत्री म्हणजे रुपाली भोसले. रुपालीने 3-4 वर्षे आई कुठे काय करते मालिकेतून प्रेक्षकांचं मन जिंकलं. रुपालीला या मालिकेच्या माध्यमातून खूप प्रसिद्धी मिळाली. काही महिन्यांपूर्वी आई कुठे काय करते मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला. अशातच रुपाली भोसलेने एक आनंदाची बातमी सांगितली आहे. त्यामुळे तिच्या चाहत्यांची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. रुपाली भोसलेने सोशल मीडियावर फोटो पोस्ट करत चाहत्यांना ही आनंदाची बातमी दिली आहे. रुपालीने तिचा एक सेल्फी शेअर केलाय. त्यासोबत तिने लिहिलं, जीवनावर प्रेम करा म्हणजेच आयुष्यही तुमच्यावर प्रेम करेल. PS लवकरच येतंय काहीतरी भन्नाट घेऊन, मालिका की नाटक सांगते लवकरच. तुमचा आशीर्वाद आणि प्रेम सोबत असणार याची खात्री आहे. अशा प्रकारे रुपालीने तिच्या आगामी प्रोजेक्टची माहिती चाहत्यांना दिली आहे. त्यामुळे रुपाली भोसलेचे चाहते तिला पुन्हा टीव्ही विश्वात पाहण्यासाठी प्रचंड उत्सुक आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री रुपाली भोसले आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.